शिवसेनेचे नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी पुन्हा सोबळाचा नारा दिला सो ना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची आमची तयारी आहे जिल्हा परिषद आणि महापालिका स्वबळावर लढून भगवा फडकू असं आमदार बालाजी कल्याणकर म्हणाले आज आमदार कल्याणकर यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली सदस्य नोंदणी आणि आगामी निवडणुकाच्या अनुषंगाने बैठक घेण्यात आल्याचे बालाजी कल्याणकर म्हणाले सर्व पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आमचे जिल्ह्यात चार आमदार आहेत त्यामुळे आमची ताकद मोठी असून पक्ष वाढवण्यासाठी आमचं काम सुरू असल्याचे बालाजी कल्याणकर म्हणाले आज बैठक घेण्यासाठी आज नांदेड उत्तर मतदारसंघातली बैठक सदस्य नोंदणी तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेत येणारे इलेक्शन या निमित्ताने नांदेड उत्तर मतदारसंघाची बैठक आयोजित केलेली आहे सांगायच्या पर्याय म्हणजे मागची मागच्या आभार प्रदर्शनामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथबाई शिंदेसाहेब जनतेचा आभार मानण्यासाठी आलेतील त्यानिमित्ताने पूर्ण जिल्ह्याची आम्ही बैठक आयोजित केली त्या बैठकीला म्हणजे सदस्य नोंदणीसुद्धा निमित्ताने सर्व जिल्ह्यामध्ये उपक्रम राबवायचे होतात ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला किती तारखेपासून चोवीस नऊ तारखेपासून पंधरा दिवस असा उपक्रम होता आणि त्यांची आजपासून सुरुवात झालेली आहे वाढदिवसानिमित्ताने सदस्य नोंदणी आणि येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची ही बैठक इलेक्शन येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जिल्हा परिषद हो पंचायत समिती हो महापालिकेचं इलेक्शन नगरपालिकेचं इलेक्शन नगरसेवकाचं इलेक्शन असं बरेच काही इलेक्शन आहेत सरपंच पदापासून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लढवायचं आहे त्यानिमित्ताने हे बैठक पक्ष भक्कम करण्यासाठी पक्षाला ताकद देण्यासाठी पक्षाची नोंदणी करण्यासाठी ही बैठक आयोजित केलेली आहे आणि या बैठकीला सर्व जिल्हा प्रमुख तशीच महिला जिल्हाप्रमुख सर्व पदाधिकारी प्रमुख शहर प्रमुख सर्व शिवसैनिक ग्रामीण भागाचे सर्व शिवसैनिक आज या बैठकीला उपस्थित लावली त्यानिमित्ताने ही बैठक आयोजित केली अशोक चव्हाण म्हणाले तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आम्ही <coughs> सो सोबळावर लढवणार आपली काय त्याबद्दल प्रतिक्रिया त्याने म्हणत असेल तर आम्ही बी आमच्या सोळबावर इलेक्शन लढण्याच्या तयारी चालू आहे आणि येणाऱ्या काळात शंभर टक्के आम्ही आमच्या सोळगाव महापालिकेवर जिल्हा परिषद भगवा पाटील याच्यावर राहणार नाही या निमित्ताने सांगतो दादा काल बावनकुळे साहेबांनी पण म्हणले की महा युती राहील पण स्थानिक नेत्यांचा निर्णय राहील याबद्दल आपण काय म्हणाल ठीक आहे त्यांना म्हणले बावनकुळे साहेब म्हणले असतील की स्थानिक नेते जे निर्णय घेतील ते त्याच्यावर डिफेंड राहील आणि शंभर टक्के आम्ही त्यांच्यावर डिफेंड आलोबून नाही जसे पक्षी आहे पक्षी वाढवायचे त्याचं त्यानं काम करतात आम्ही आमचं काम करतो कारण पक्ष कोणाचा बी मोठा झाला पाहिजे या निमित्ताने बोलत असतील तर दादा शेवटचा एक प्रश्न असा राहील दादा विधानसभा एवढी चांगली झाली एवढं एकमेव मताने आपण हा सगळे आठशे आठ जागावर विजयमय मिळवला नगर स्थानिक निवडणूक आल्यानंतरच असं का झालं कारण मागच्या इलेक्शनला दोन हजार एकोणीसला मी एकटा आमदार होतो शिवसेनेचा आज तीन आमदार झाले आणि परिषदेचे चार असे चार आमदार आपल्या जिल्ह्याला लाभलेले आहेत आज मला सांगा शिवसेनेची ताकद चांगली झालेली आहे या भागामध्ये आणि जसं तसं पक्ष वाढण्यासाठी हे काम करत असतात आम्ही आमचं पक्षाचं वाढण्यासाठी शिवसेना वाढण्यासाठी आम्ही काम करत आहे आज शिवसेनेचे आमदार चार आहे मी आणि चारीची आमची ताकद एवढी मोठी झालेली आहे की जिल्ह्यात सुद्धा जिल्हा परिषद तसेच महापालिका सत्ता आणण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहे